ओम साईराम.
हे ते नाश्ता म्हणून आमच्या तोंडाला पाणी सुटलं आता. दाखव रे उसक पाहू. हे तीन माठे बसले अजून जेवण झाल्यावर काय भाव उठा. गाडी उभ्या भाऊ. हे पोरी इकडे काय करू राहिले काय म्हटलं काय ते हेच आपले माहोल पोट्टे. चला ना बसा ना, चला रे भाऊ.
चला ना.
होय पोरे चला.
चरे चरे.
हेडसा चालू होते भाऊ इकडे काहीतरी भांडणं काय होते काय म्हटले.
चल एक गाडी चाबीन चाल.
चला रे बसा सटकनी.
चल बस रे मा. चला ब्लॉगर.
चला बडो चालले आता मंदिरामध्ये दर्शन करायला. पोरे पुढे पुढे मी त्याच्या मागे मागे.
ओम साईराम.
पोरे असा नाश्ता पाहत पाहत अट्या वडापाव कचोऱ्या घुसले भाऊ पोरे अंदर. सारखे हॉटेल आहे बाहेर हे. <laughs> काही हॉटेल पाहिली गोड टापची पण. इकून या नाश्ता करा आणि इकडे घरी चालले जा. हा पुरे जांभा देऊ राहिले मग पोरे कळाल एकदम. पुरे भुका लागल्या, खूप भुका लागल्या भाऊ. पोट पोट असे करू राहिले की पुरे कळकळ वाजू राहिले अंदर. हो गळे नाश्ता चालू ओडिसा. हे ते नाश्ता म्हणून आमच्या तोंडाला पाणी सुटलं आता. दाखव रे उसक पाहू दे रे गळ्या खाऊन कसं काय तर.
अरे तो उष्टाच घेतो मग हा दुसरा घे ना बाबा नरजो. अरे
बरं आहे बरं आहे बरं आहे.
प्युअर आहे.
चांगला आहे की नाही रे पत्या? तेलकट लय आपण जरा आहे की नाही रे? तेलकट लय जरा. काय पाणी सुटलं लाय गौर राहिले खाली या पोरे तोंडातून. फायनली भेटली भाऊ आपली प्लेट आपल्या हाती. आणि मले काही बसायला जागा नाही आता. मी बसतो अडीसा या पोऱ्याच्या जवळ आता. हे प्लेट केला येऊन चालू नाश्ता इकून. मोबाईला चार्जिंग बम आपल्या मंदिरात जायला आता. जसले गँग मागे विशाल मी. कपडे गिपडे घ्यायचं असलं तर अडसा काय साई बिग बाजार. पोरं गाड्या पाहून नाही राहिले, शिरे घुसू राहिले बा.
ए बा ब्लॅक आहे, ब्लॅक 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 आहे रे बा.
हा
आमच्याकडे फक्त पिवळे असतात, पिवळे.
चला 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 घुसा ना. पुरे ऑनलाईन पार्किंग मध्ये घुसू राहिलो आम्ही. जाऊ दे त्याला, जाऊ दे त्याला, जाऊ दे.
कुठे आहेत रे? हे इकडे गेले ना ते
ह्या बोर्डून दर्शन भारी. हे मंदिर
सिंगणापूर सिंगणापूर सिंगणापूर.
का रे?
अरे हे बंद कर.
हम्म चला.
काढ नको पाहिजे. हे नाही होत बा आज दिवसभर बोल. मग आता झाले बा आमचे दर्शन.
आता आलो भाऊ आम्ही दर्शन करून बाहेर. आणि हे पोरे बघा कायजीन झाले, पाय जोर राहिले, चपला लेकन गाडीत ठेवलं ते अंदर. आणि हे बघा पाय जोर राहिले, काय पोर आले सणाना फिरली तिथं. आणि माय पाय जोर राहिले, मी चपला गाडीत ठेवलं ते. मोबाईल तर आपण अंदर नेलता ना बा, तपासलो ते ना, पण आपण काही दिसू दिला नाही. मोबाईल असा ठेवून दिलता की काय एक वरतीन काय घेतात हे काय माहित पोऱ्या गाडीचा. दहा वाजले आता.
कितना टाइम लगेगा यहाँ से जाने का? पैदल जाते आता गाड़ी लगती क्या वहाँ?
पार्किंगचे दीडशे रुपये आहे
हो
फोर व्हीलर गाडी अटी जाऊ द्या.
मोबाईल घ्या तिकडे चला. ब्लॉक वाला
असं आहे रे.
आणि हे चालले आमचे विशाल सर.
आता चाललो भाऊ आम्ही जेवण करायला. हे बा गँग पुढे चालली. हे बा मी आहे याच्या मागे मागे दाखव रे मला.
हे आमचे ब्लॉक वाले मेन लीडर.
आता इथं व्हिडिओ काढणार आता. आणि हा व्हिडिओ पुरा पुरा तुम्हाला आता युट्यूबवरच दिसेल, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. एक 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 घेऊन जा युट्यूबवर. इकडे जर गाडी आली मग चला मग आता दाखवत पुढे तुम्हाला. ना नाशिक जवळ जातून नव्वद किलोमीटर आहे फक्त.
आता चाललो आम्ही वॉटर पार्क मध्ये. मुंबईला दूर आहे.
तुम्हाला जर जाणार असेल ते हा मंदिराचा रस्ता, या मंदिराच्या रोडनं असे आले हे वाडीत गेला महाप्रसाद, सरळ या रोडने इकडे जायचं. हे बा हे पुढे चालले इकडे बा चप्पलची दुकानाला गेलात मस्तपैकी. हे बा चप्पलाची दुकान आहे टाप. हे आहे बोर्डचा भोजनालय, श्री साई प्रसादालय. हे पार्किंग. गँग चालली आपली पुढे सप सप. बा इकडे पार्किंगला गाड्या लागेल फुल.
हा एकूण रोड आणि ह्या प्रसादाला इकडे इकडे एंट्री. हा गौऱ्या मा पुढे चालला का आता. देव्या पत्या हे तर लय पुढे गेले नाही, आम्ही चौघच जण राहिलो मागे. लाडू प्रसाद काउंटर असा काय नाही इकडे कोणता सगळ्या फ्रीचा महाप्रसाद आलाय. पाहो काय पोर आले काय जोऱ्यात दाबून भुका लागले का पोरेले खस खाता द्या तरी गेले की. हा ऋषा नाही दोघं जण राहिले मागे इकडे काय करू राहिले काय म्हटलं काय थांबले. तुम्ही पाहो बा काय पोराला पुढे तर गर्दी पाहो बाळी गर्दी.
पंख्या खाली झाला.
वाट पाणी चालू अजून काहीच नाही आलं रिसा. ह्या शेवया वाढून ठेवला एक घंटा झाले. विशाल बिचारा तत्तक वाट पोराला. हे पोरे तर नाही काही पुरे पुरी आले याचे तोंड शेवया बाबू कसे करून राहिले पाहिले काही तोंड पाणी सुटलं नाही काही.
काहीच नाही बा अजून.
काय हे मेडा हा हे बाबर आता हे युरा लिखून वाढत वाढत काय समजून नाही राहिलं बाबा इथं काय आहे. इकडे लोकांचे तोंड पुरी आले. एक घंटा झाले बसेल अडीसा अर्ध्या घंट्याच्या बादमध्ये अजून. अण्णा हे तीन माठे बसेलच अजून जेवण झाल्यावर काय भाऊ उठान झाला ना आता. हे माहित हे पोरेन केलं भाऊ चक सगळं काय पटलं येईल काय माहिती त्याच्यामध्ये. या मॉलमध्ये
साडेपाच रुपये ड्रेस आहे. चला गौऱ्याच्या भाषाला ड्रेस घे बरं, चाल बरं.
तर रे भाऊ काय तर मोळा कांडी चपला माहोल आहे लहान लहान लेकर या पुरा चपलाचा स्टॉक आहे.
चल ना तिकडे पाहुणं चड्डी बनेल पॅन्ट आहे.
चार बार पहिना रे निकाल रे. ये कितने का रे चप्पल बायच्या चपला बार बाबा खतरनाक खतरनाक आहे.
तिकडे बॅगात बा घड्याला तिकडे घड्याला जवळ घाला ना रे.
चला ना कुकड़े भी.
अय कुठे
बूट कितने का है तो कितने का है इसमें मतलब अलग अलग है क्या प्राइस? सबका अलग अलग रेट है.
का- जे घ्यायचं आहे ते पा.
चलो हम उधर जाएंगे, उधर जाएंगे उधर.
चला ना तिकडे चाला ना म्हणतात. फिक्स रेट आहे, एक रुपया कमी होणार नाही शात. हा अरे बाबा, हा
इथं बाजारापेक्षा लो क्वालिटी.
बुटा किती?
अलग अलग रेट आहे सगळ्याचा. पोरे आले बुन, पोरे म्हणाली चड्ड्या घेऊ. हा काही आसलगावचा बाजार नाही येईल सांगितलं. चड्डीवाले आसलगावच्या बाजारातले पन्नास रुपयाचे एडचा सांगतात दोनशे वीस रुपये.
बोलले की नाही त्याचं म्हणणं आता मला तर तो मार खिसते कधी बी त्याला कोणावर बी राहते.
घेणार का रे पॅन्ट?
हा पटला बा, आता भाव घेऊ काय ते.
ते बोलत नाही त्याशी.
फिक्स रेट आहे. ब- विकून मागून नाही का किती आहे? नाही रेट नाही, विचारून घे बॉल लागेल तर. अडिया माणूस विचार ना.
हा भाऊ विचारतो.
हे इकडे आहे ना.
अरे किती आहे?
त्याच्यावर किंमत दिलेली बघ काय.
किती आहे? दोनशे पन्नास.
ढाई सौ.
चला जाऊ द्या, घेणं ना दे ना, फुकट चालूच आहे.
आसलगावच्या बाजारात एकशे वीसची भेटते बा.
हो बा, असं काय
आसलगावच्या बाजारात एकशे वीसची.
पुरायला भाऊ दुपारचे बारा. ऊन पाक असं करतो पुरायला तर. या पोरीन बा सगळ्यांनी कानावर घेऊन गेला बांधून. गाडी राहिला इकडे पार्किंगमध्ये. हे तर तुम्ही पाहिलं जा अगोदर.
मला जसं बोलू याच्यात दुकान
चप्पलचं दुकान इकडे बी आहे.
एक बार गलती ऐन वक्तार मी आलो डबल स्थान ऐन वक्तार आपल्या
आले भाऊ पोरे गाडी जाई, पुरे थकले ना हो. हे पानं काय चालू आहे मेन घर पाणीच पिऊ राहिले नाही काय, जेवण करून आलं तापासून.
या गाड्या ब्लॉक
दोजोर एक गोट
दोन्ही ऋषी रुसले हे. याचं तोंड पाक असं झालं उसक नाही काय चिडीसारखं. काय लेको हो.
निकर गिकर उघडले वॉटर पार्क.
हम्म. चला शनी शिंगणापूर वाटर माग ना कुठे चालणार नाही तर. रे बरे बसा.
चलो बैठो चलो.
मग अस्सी दाना अस्सी न पुरते काय?
इकडे जाणार शिरा रोड.
अरे
हा घे शिदक.
पॉम्पलेट पाहायला मी पाहायला चालले.
माहित नाही काही नाही. हे चालू आता गुगल मॅपच्या सहाऱ्यावर.
पत्या जेवण्या आता टर्न आहे हो पत्या, हाच टर्न आहे वाटतं रो.
सायकलचा रस्ता आहे. हाव हाव.
अरे विचार रे भाऊ लोक.
हा हा आता आता
हाव हाव. इकडे मोठ्या अक्षरात लिहिला इकडे बाबा.
हे घे मग आता काही विचारायचं काम नाही. गाडी आता सरळ नाही. घेऊन जाईल सोबत नाही. ते जर चालले पाण्यामध्ये एखादा हिसकून तर नाही घेऊन जाऊ नाही. उतरू राहिले भाऊ पोरे आता खाली गाडीतून. खेटून लावा या गाडी रे. चला आपण तर कवरा घेऊ.
लॉकर मध्ये टाकून देऊन मग.
चाल रे.
हा येतो मग आता गाडीच्या डिक्कीत ठेवून, कारण की आता हिरो ना याच्या या गाडीवर बी हिरो आहे. तीस आणि चाळीस हजार आहे मोबाईल आता. आता घेतो कवरा तरी.
हा.
काय करतो?